जवळ पोहोचली. जिल्ह्यात सुरू असणाऱ्या संततधार पावसाने नदी नाल्यांना पूर आलाय. जिल्ह्यातील एकशे पन्नास गावं पुराच्या विळख्यात सापडली असून अनेक ठिकाणी नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी एक्केचाळीस फूट इतकी आहे. धोका पातळी गाठण्यास अवघे दोन फूट शिल्लक असल्याने पूर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या बाधित गावांना सावधानता बाळगण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे नदीची पाणी पातळी वाढत आहे. नदीची धोका पातळी एक्केचाळीस फुटांवर आहे. हवामान विभागानं आज जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिला असून त्याप्रमाणे पाऊस पडला तर महापुराची परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली असून त्या दृष्टीने प्रशासनानं तयारी केली आहे. पूरप्रवण क्षेत्रातील गावांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. काही ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय तर काही ठिकाणी स्थलांतराची तयारी सुरू आहे. संततधार पावसामुळे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली असल्याने पुराचा फटका बसणाऱ्या कोल्हापूर शहर तसेच ग्रामीण भागात स्थलांतर मोहीम राबवली जाते. कोल्हापुरात अठ्ठ्याहत्तर कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आले असून ग्रामीण भागातही स्थलांतर सुरू आहे. कोल्हापूर शहरात तावडे हॉटेल परिसरातील वीटभट्टीजवळील अठ्ठावन्न व सुतारवाडा येथील वीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं आहे.